नमस्कार, मी संतोष. आपण पाहतात S B P news. S B P न्यूजच्या विशेष कार्यक्रमामध्ये आज आपण पाहणार आहोत धांडोळा विधानसभेचा आणि प्रत्येक मतदारसंघामध्ये जाऊन आपण आढावा घेत आहोत. आज आपण आलेलो आहोत केंदूर या ठिकाणी. आज दिलीप माननीय दिलीपरावजी वळसे पाटील यांची आज सभा होती. सभेनंतर आपण जाणून घेतो, पाहूया का जनतेची प्रतिक्रिया काय आहे ती. तर साहेबांची सभा झाली, काय असे काय मुद्दे कसे असे काय तुम्हाला काय वाटतं?
हा बोला. एकदम सुंदर मुद्दे झाले. त्यांनी जेवढे मुद्दे आहेत, बारागावच्या पाण्याचा प्रश्न असेल किंवा त्या विकासाचा प्रश्न असेल, सगळे मुद्दे त्यांनी पस्तीस मुद्दे व्यवस्थित मांडलेत आणि जो पस्तीस वर्ष झाले त्यांनी विकास केला आहे तो मला वाटतं एक महाराष्ट्रातला एक एक आदर्श विकासाचं मॉडेल कसं हवं असं हवं असं आदर्श मॉडेल त्यांनी महाराष्ट्र राज्यात उभं केलं आहे. आणि पुढे आमच्या या शिव आंबेगाव शिरूर मेट मंडलमध्ये असं एकही गाव नाही का ते विकासापासून वंचित वंचित राहिलेलं आहे. आणि येत्या काळामध्ये जे थोडेफार विकासाचे कामं असेल, बारागावच्या पाण्याचा प्रश्न असेल, त्या बारागाव बारागावच्या पाण्याच्या प्रश्नासाठी येणारे पाच वर्ष त्यांनी आमच्या भागाला देण्यासाठी ठरवलेले आहे.
तर विरोधी पक्ष पण असे म्हणतात की पस्तीस वर्ष जी सत्ता केली, मागील पंधरा वर्षे आतापर्यंत हा बारागावचा पाण्याचा प्रश्न का सुटला नाही? मग इथून पुढे पाच वर्षात सुटेल असं वाटतं का?
शंभर टक्के सुटेल. इथून मागचं बारागावचा पाण्याचा प्रश्न सुटण्याचं न कारण मी तर म्हणतो, आता या गोष्ट बोलू नये, पण याला मूल कारणीभूत शरद पवार साहेब आहेत. कारण त्यांना आपल्या चासकामांचं पाणी आणि डिमेचं पाणी त्यांना याला जामखेडला न्यायचं, न्यायचं होतं आणि चासकामाचं पाणी त्याला याला बारामतीला न्यायचं होतं. पण इथून मागे मोठ्या पवार साहेबांनी, थोरल्या पवार साहेबांनी आपली या पाणी योजनेची एकही योजना मंजूर करून दिलेली नाही. परंतु ह्याच योजना ह्याच कारणासाठी वळसे साहेबांनी व्यक्तिनिष्ठ बाजूला ठेवून स्वतःची आणि समाजनिष्ठेसाठी ते आपल्या या अजितदादांच्या त्यांना पा पाठराखण केली केली आणि या कारणासाठी पाणी प्रश्नासाठीच पवार साहेब या अजितदादांच्या युती आपल्या युतीमध्ये आलेले आहेत.
दादा, तुम्हाला काय वाटतं, जे प्रश्न पंधरा वर्षात नाही सुटले ते या पाच वर्षात सुटतील का पुढील?
शंभर टक्के सुटतील, कारण वळसे पाटलां साहेबाचा इथून मागचा जो कामाचा इतिहास आहे तो सर्व जनतेने पाहिलेला आहे. एकनिष्ठ आणि एकनिष्ठ असलेला, विकासाला एकनिष्ठ असलेला हा माणूस केवळ आपल्या या मतदारसंघामधून जे पाणी बाहेर जाणार आहे त्या ती गोष्ट त्यांना अगोदर समजली आणि त्या ते त्यामुळं त्यांनी युतीमध्ये प्रवेश युतीमध्ये प्रवेश केला. कारण आपल्या भागातलं पाणी जर जामखेड कर्जत जामखेड जात असेल तर या माणसाच्या लक्षात आल्यामुळं यांनी युतीमध्ये प्रवेश केला आणि विकासाचं धोरण धरून आज या महायुतीमध्ये त्यांनी प्रवेश केलाय.
कर्जत जामखेड
अतिशय चांगल्या पद्धतीचं काम त्यांनी इथून मागे केलेलं आहे, इथून
आणि आमचा पूर्ण पाठिंबा आहे.
बाबा, काय वाटतं तुम्हाला,
पुढे करणार आहे.
नाही, बरोबर आहे ना, हे जे बोलले होतील ना, शंभर
येणाऱ्या काळामध्ये विकासाची कामं होतील का? पाण्याचा प्रश्न जो बारा गावाचा आहे तो सुटेल का?
सुटणार सुटणार.
पण विरोधी तर म्हणतात जे पाणी पळून नेणार आहे त्याचे जे गव्हर्नमेंटचे ते निवेदन आलेले आहे ते थांबवलेलं आहे या असं दिलीपराव वळसे पाटील म्हणतात, हे नक्की थांबवलेलं आहे का?
विरोधी पक्षाकडे काहीच भांडवल नाहीये. विरोधी पक्षाने इथं कुठल्याही प्रकारचं काम केलं नाही. वळसे पाटलांच्या साहेबांच्या मा- माध्यमातून ह्या ह्या इथं कामं आहेत. कोणीही बाकीचं काम केलेलं नाहीये आणि वळसे पाटलांनीच काम केलेलं आहे. पाबळमध्ये ग्रामीण रुग्णालय, कॉलेज, सिनियर ज्युनियर कॉलेज ही कामं त्यांनी केलेली आहे. रोडची कामं त्यांच्याच माध्यमातून.
आज आपल्या के- केंदूर गावामध्ये जे विकास कामं दिसतात रस्त्याची, दिलीप वळसे पाटील यांच्या नेतृत्वाने झालेली आहेत.
साहेबांमुळे, हा साहेबांमुळे झालेलं आहे.
दादा नमस्ते, आपला परिचय?
नमस्कार, मी विलास नाणेकर, मोराची चिंचोली.
आपण इथले
मोराची चिंचोली.
अं, केंदूर गावामध्ये कसे काय वाटते तुम्हाला हे जो विकास कामाचे आहे
केंदूर गाव म्हणजे आम्ही बेचाळीस गावापैकी आम्ही आहे.
आणि जे आरोप प्रत्यारोप होत जातात, बोगद्याचा प्रश्न असेल, बारागावाचा पाण्याचा प्रश्न,
सग सगळ्या प्रश्नाचं एकाच वाक्यात उत्तर, विकासाचा महामेरू दिलीप वळसे पाटील.
विकासाचा महामेरू दिलीपराव वळसे पाटील. दादा नमस्ते.
फक्त वळसे पाटील साहेब.
फक्त वळसे पाटील. दादा नमस्ते.
महामित महायुती म्हणून आम्ही भाजपाचे सर्व कार्यकर्ते वळसे पाटलांच्या पाठीमागे खंबीरपणे उभे आहोत.
वळसे पाटलांच्या पाठीमागे खंबीरपणे उभे. दादा नमस्कार. कोणता कसं वाटतंय, जुनं नेतृत्व चांगलं राहील का नवीन?
जुने.
दिलीपराव वळसे पाटील. बाबा नमस्कार.
नमस्कार.
कोणतं नेतृत्व चांगलं राहील, जुनं का नवीन?
नवे जुनं नेतृत्व चांगलं राहील.
जुनं नेतृत्व चांगलं राहील. पाहूया आपण. नमस्कार.
नमस्ते.
काय वाटतं तुम्हाला का तुमच्या केंदूर गावामध्ये दिलीप वळसे पाटलांनी जे आता आपण पाहतो इथं चांगली विकासाची कामं आहेत, तर नवीन नेतृत्व पण म्हणते का आम्ही पण विकासाची कामं भरपूर करणार, कसं वाटतं जुनं नेतृत्व चांगलं राहील का नवीन?
नक्कीच याच्यात जुनंच नेतृत्व चांगले आहे. कोणत्याही गावात आज बेचाळीस गावात ते म्हणतात आम्ही लीड राहील, कुठेच लीड राहणार नाही. जेणेकरून प्रत्येक गावात पाण्याचे परत आता हे जे आता फक्त सगळ्यात मोठा मुद्दा बेचाळीस गावात त्यांनी उठवला की आम्ही बोगदा, आजकाल रोहित पवारांचं स्टेटमेंट तसंच निलेश लंकेचं स्टेटमेंट आलं की आम्ही बोगदा शंभर टक्के करणार. याच्यावर काल शरद पवार साहेबांनी उत्तर नाही दिलं. याच्यावर आता बेचाळीस गावांना त्यांनी उत्तर द्यायचं आहे की आम्ही बोगद्याचा काल दिली, निकम साहेब म्हटले की साहेब उत्तर देते, साहेबांनी काय उत्तर नाही दिलं, याचं आम्ही सगळ्यांनी आम्ही उत्तर द्यायचं
म्हणजे एकंदर कालच्या सभेमध्ये देवदत्त निकम साहेब बोलले, पण शरद पवारांनी बोगद्याविषयी काय बोलले नाही.
बोलले नाही, त्यांच्या नातवासाठी बोलले नाही. त्यांना माहिती आहे जामखेड आमचं पडू शकते, त्यांनी फक्त त्यांचा मुद्दा त्यांनी त्याचे उत्तर दिलं आज नक्की. पण आज दिलीप वळसे पाटलांनी फक्त हे आमच्या जनतेसाठी हा निर्णय घेतलेला आहे, शरद पवार सोडण्यासाठी फक्त जनतेचे कळवळ आहे यासाठी. आणि नक्कीच आम्ही दिलीप मोहिते दिलीप वळसे पाटलामागे नक्कीच खाम.
शरद पवारांना सोडण्याचं फक्त एकच कारण की जनतेसाठी दिलीपराव वळसे पाटलांनी सोडलेले आहे आणि आम्ही फक्त त्यांच्यात त्याच्यात शंभर टक्के राहणार आहोत.
चला
बाबा नमस्ते.
नमस्कार नमस्कार.
काय बरं आहे का मग?
हा छान आहे.
मस्त सावली बसायला पार आहे एकदम.
हा अगदी व्यवस्थित आहे.
मग कसं काय वाटतं आता निवडणूक आली, कोण निवडून येईल?
चांगले.
देवदत्त निकम आहे, दिलीपराव वळसे पाटील आहेत.
ज- आता ते काय त्यांच्या कर्तबदारी होय येतील ती.
मग जुनं नेतृत्व चांगलं राहील का नवीन पाहिजे?
आता काय ना नवं पाहिजे, काय ना जुनं पाहिजे.
मग आपल्याला कोणती पक्ष कोणता चांगला वाटतो, आपल्याला कोणता आवडता?
आम्हाला आम्हाला जुनं आवडतंय अजून.
जुना आवडतो, जुना त्या दिलीपराव वळसे पाटील चांगलं काम करतात. बाबा तुम्हाला काय वाटतं?
शरद पवार आवडतोय.
आम्हाला शेवट
शरद पवार पण आवडतो आणि दिलीपराव वळसे पाटील पण आवडतात.
हो, तो जु- तो जुना आहे निवड आणि वळसे पाटील त्यांचाच आहे, पण आता भारतमध्ये गेलाय परत बा-
असं का त्यांचं? मग काय होईल याच्यावर काय परिणाम होईल का तिकडे गेल्यामुळं?
आता थोडाफार परिणाम होणार
होणार, नक्की होणार,
नक्की. म्हणजे मी एकटा काय
फरक होणार.
फरक होणार.
सांगू शकतो?
हो, हा, हा.
बाबा नमस्ते, काय वाटतं आता हे न- निवडणूक आली वीस तारखेला, सात आठ दिवसावर साहेबांची आता इथं सभा झाली.
नमस्कार. वळसे पाटील.
वळसे पाटील विकासाची कामं चांगली केली केंदूर मध्ये, अजून करणार.
हा. हा, करणार अजून. हा.
आणि पा- पाण्याचा प्रश्न
मिटवणार ना, सोडवणार ना.
कधी?
आत्ता कबूल केले त्यांनी.
बाबा काय म्हणता?
सोडवणार सोडवणार पाणी. हा, अगदी शंभर टक्के.
सोडवणार शंभर टक्के. मग दिलीपराव वळसे पाटलांची खात्री आहे पाणी प्रश्न सुटणार.
हा, आहे ना, अगदी.
पस्तीस वर्ष नाही सोडवला आता.